नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की अंजलीने एका बाजूने अर्णवला आणि एका बाजूने ईश्वरीला आपल्याजवळ बसून घेतलेलं असतं आणि दोघांचे हात आपल्या हातामध्ये घेतलेले असतात. आणि अंजली ही दोघांना विचारते की तुम्ही दोघेजण मला सांगा की तुम्हाला एकमेकांबद्दल काय वाटतं. त्यावर इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते आणि या अंजलीला बोलते की हे बघा ताई, तसं काही नाहीच आहे, कारण अर्णव सरांबद्दल जो काही माझ्या मनात आदर आहे तो खूप आहे. मी जरी त्यांना ओळखायला उशीर केलेला असला तरी पण पक्क मला माहीत आहे की अर्णव सर खूप चांगलं आहेत आणि खूप ग्रेट AIR आहे ते. अशा माणसाने जर आपल्या माणसाला मैत्रीण मानलं तर मी खरोखर खूप स्वतःला लकी समजते हो अंजलीताई. असं पण आपली ईश्वरी या अंजलीताईंना जेव्हा सांगत असते तेव्हा आजी ज्या आहेत त्या गुपचूप सर्व दरवाजाच्या जवळ उभं राहून ऐकत असतात. तर दुसरीकडे अंजली जी आहे ती आता या आपल्या अर्णवकडे बघते. आता ही ईश्वरी जी आहे ही आपल्या अंजलीला बोलते की अर्णव सरांनी मला एक स्वप्न दिलेलं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी त्यांचे किती जरी आभार मानले तरी ते खूप कमीच आहे. अशा शब्दामध्ये आपली ईश्वरी अर्णवचं कौतुक करत असते. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की बाद झालं ईश्वरी, खूप कौतुक झालं, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी आणि अंजली या दोघी अर्णवकडे बघतात. त्यानंतर आता ही अंजलीताई जी आहे ती आपल्या अर्णवला बोलते की आता तू सांग तुझ्या मनात काय आहे ईश्वरीबद्दल. तर ईश्वरी लगेच अर्णवकडे बघते. अर्णव आपल्या ताईला बोलतो की ताई, अगं हा काय प्रश्न विचारतेस तू मला. तेव्हा आता आजीच्या मनात खूप कालवा कालव होत असते. अर्णव बोलतो की हे बघ ताई, ईश्वरी माझी खूप छान जवळची अगदी मैत्रीण आहे आणि तिची आणि माझी एंगेजमेंट जी आहे ती एकाच दिवशी झाली, बघ ना आम्ही मित्रमैत्रिणी. असं पण अर्णव जो आहे तो या आपल्या ताईला बोलत असतो. या आजीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता अंजली जी आहे ती ह्या अर्णवला बोलते की हे बघ चिंटू, तू हे जे काही करतोस ना सर्व फक्त आजीच्या सुखासाठी करतो. मला माहीत आहे चिंटू, तू खोटं बोलतोय. तुझं लावण्याशी लग्न करण्याचं मत नाहीच आहे, तुझी इच्छा नाहीच आहे, तरी तू आजीसाठी का करतो हे सर्व. असं पण इकडे ही अंजली जी आहे ती आपल्या भावाला बोलत असते. तेव्हा अंजलीच्या डोळ्यात पाणी येतं. तर ईश्वरी लगेच अंजलीच्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की काळजी घ्या, अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, स्वतःची काळजी घ्यायची आणि बाळाची सुद्धा. दुसरीकडे आता ह्या ईश्वरीचे बाबा जे आहे ते या सुप्रियाला बोलतात की मला नाही पटलं, ईश्वरी त्या मुलाबरोबर लगेच निघून गेली, आज तिचा चक्क साखरपुडा आहे आणि अशी घरातून बाहेर पडली ती, मला पटलंच नाही अजिबात हे सुप्रिया. अगं कारण काही असू दे, परंतु त्या मुलाचं सुद्धा असं घरात येणं आणि ईश्वरीला हातात हात घेऊन इथून निघून जाणं हे मला नाही पटलं अजिबात. तेवढ्यात सुप्रिया बोलते की अहो तुम्ही काय बोलता, तुम्हाला माहीत आहे का, त्याच्या बहिणीचं आणि आपल्या इशूचं खूप छान जमतं. त्याने बहिणीसाठी तिचा हात धरून नेला. बाकी काय त्यामध्ये, एका माणुसकीच्या नात्याने ती आपल्या घरातून गेली. आज त्या मुलाचा सुद्धा साखरपुडा होता, परंतु बहिणीसाठी तो आज ईश्वरीला घ्यायला इथे आला. बाकी काय त्यात एवढं वाईट, असं पण सुप्रिया ही ईश्वरीच्या या बाबांना सांगत असते. नम्रता जवळ उभी असते. सुप्रिया बोलते की हे बघा, आपल्या ईश्वरीचा साखरपुडा तर झालेला नाहीच आहे. साखरपुड्याच्या विधी होण्या अगोदरच राकेशजी निघून गेलेले आहेत, असं सुप्रिया जेव्हा ईश्वरीच्या बाबांना बोलते तेव्हा आत्या लगेच इकडे तिकडे बघत असतात. आणि या ईश्वरीचे बाबासुद्धा आता सुप्रियाला बोलतात की खरोखर साखरपुडा तर झालाच नाही. सुप्रिया, अगं अशी विघ्न यायला नको तशा कार्यक्रमात, असं पण इकडे ईश्वरीचे बाबा जे आहेत ते सुप्रियाला बोलत असतात. त्यावर आता सुप्रिया बोलते की हे बघा, आपल्याला लग्नाचा मुहूर्त तर काढायचा आहेत, मग आपण एक काम करूयात, हळदीच्या दिवशी आपण साखरपुड्याचा कार्यक्रम ठेवूयात, असं पण इकडे सुप्रिया ही ईश्वरीच्या बाबांना बोलते. त्यावर ईश्वरीचे बाबा बोलतात की ठीक आहे, मला पटतात तुझ्या गोष्टी. जी काही साखरपुड्याच्या दिवशी निघून गेली ना ते मला अजिबात नाही आवडलं, असं हे ईश्वरीचे बाबा पुन्हा या आत्यांसमोर सुप्रियाला बोलत असतात. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो आपल्या ईश्वरीला घरी पोच करण्यासाठी निघलेला असतो आणि दोघेही दरवाजामध्ये आलेले असतात. त्यानंतर आता इकडे अर्णव जो आहे तो आपल्या ईश्वरीला बोलतो की खरोखर ईश्वरी, आज तू माझ्या ताईसाठी आली, खरोखर thanks बरं का. तर ईश्वरी बोलते की हे बघा सर, ताईंची जी काही तब्येत आहे ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असं thanks म्हणू नका आणि मला शरमू नका, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. त्यावर तर अर्णव बोलतो की चल मग मी तुला पोच करतो. त्यावेळेस ईश्वरी नको असं बोलते, तर अर्णव बोलतो की का, काय कारण आहे, का येत नाही तू माझ्याबरोबर? तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुमची आजच सगाई झाली, नका येऊ तुम्ही मला पोच करायला. आणि ह्या सर्व गडबडीत ना मेरे दिमाग से निकल गया. आणि लगेच आता ही आपली ईश्वरी जी आहे ती या अर्णवचा हात आपल्या हातात घेते आणि अभिनंदन करते. तेव्हा अर्णवसुद्धा आता आपला हात जो आहे तो या ईश्वरीच्या हातात देतो आणि ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर, तुमची जी काही ही सगाई झालेली आहे त्याबद्दल अभिनंदन. आणि मित्रांनो, त्याच वेळेस इकडे अर्णवसुद्धा या ईश्वरीला अभिनंदन असं म्हणतो आणि ईश्वरीला लगेच राकेशच्या हातातून ती अंगठी कशा प्रकारे खाली पडली हे सुद्धा सर्व आता या ईश्वरीला आठवू लागतं. आणि ईश्वरी अर्णवचा जो काही हात आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते, परंतु अर्णवच्या हातात कुठे अंगठी नसते आणि ईश्वरीच्या हातात सुद्धा अंगठी नसते. अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, तुझ्या हातात तर अंगठी नाही आहे, तुझी एंगेजमेंट झाली ना?
राकेशजींनी तुला अंगठी नाही घातली का? तेव्हा ईश्वरी बोलते की नाही नाही, निघता निघता अचानक खाली पडून गेली माझ्या हातातील अंगठी, असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगते. त्यानंतर अर्णव बोलतो की काय काय बोलतेस ईश्वरी तू हे? तर इकडे ईश्वरी बोलते की नाही, सरांना जर मी सांगितलं माझी सगाई झालीच नाही तर खूप वाईट वाटेल, त्यामुळे नको सांगायला, असं ईश्वरीचं मन ईश्वरीला सांगतं. तिकडे ईश्वरी या आपल्या अर्णवला बोलते की सर मी चला जाते रिक्षाने. तर अर्णव बोलतो की नाही, मी तुला रिक्षाने जाऊन देणार नाही. आता ईश्वरी बोलते की अहो सर तुम्ही का असं करता, तुम्ही जर मी ही गोष्ट करायची नाही बोलले तर असं का करता, ऐकत का नाही बरं, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की चला चला गाडीमध्ये मी तुम्हाला पोच करणार, असं म्हणत ईश्वरीचा पाय जो आहे तो साडीत थोडासा अडकतो आणि ती खाली पडणार. तेव्हा आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला सावरतो. दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात आणि तेवढ्यात लावण्याची गाडी मात्र तिथे आलेली असते. आता ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघत राहतात. लावण्य जी आहे ती लगेच गाडीच्या खाली उतरते आणि समोर बघते तर ईश्वरी अर्णव खूपच एकमेकांच्या जवळ असतात आणि हे बघून लावण्याच्या पायाखालची जमीन सरकते. तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण अर्णव आणि ईश्वरीची जवळीक तिला देखवत नसते. ज्या आहेत आजी इकडे घरात असतात आणि आजी खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेवढ्यामध्ये मामी आणि मामा ह्या आजीजवळ येतात आणि ह्या आपल्या आजीला बोलतात की आता डॉक्टरांनी औषध सुरू केलेलं आहे, तू अजिबात काळजी करू नको. तर आजी लगेच बोलते की अंजलीला बरं वाटतं, परंतु मी ईश्वरीचा विचार करते. तर मामी लगेच बोलतात की मध्येच तिचं काय आलं आता? तर इकडे ही आजी लगेच बोलतात की आज त्या मुलीचा साखरपुडा होता तरी ती खूप आपुलकीने आली. लगेच बोलतात की प्लीज आजी, तुम्ही अजिबात त्या मुलीचा विचार करू नका, आपल्या लावण्याचा आणि अर्णवचा साखरपुडा झालाय, आता कशाला त्या मुलीचा विषय काढता, असं पण इकडे मामी ह्या आजीला बोलतात. तर आजी लगेच बोलतात की अगं इतकी समजदार ती मुलगी आणि अगदी छान मुलगी आहे ती, आणि तिची जी काही ही पत्रिका आहे ती अर्णवच्या पत्रिकेशी का जुळत नाही याचाच मला प्रश्न पडतोय, असं आजी ह्या मामींना बोलत असतात. तर मामी लगेच बोलतात की अरे देवा, हिचं काय आज निघलंय, आज काय हिला या मुलीची एवढी आठवण आली, असं मामी आपल्या मनाशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की हो ना, आपला अर्णव उद्ध्वस्त होता होताच राहिला आणि हा जो काही विचार आहे ना तो आता मनातून काढून टाका, कारण दोघांचा साखरपुडा झालाय, वेळ निघून गेलेली आहे, असं मामा या आजी आणि मामींना सांगत असतात. तेवढ्यात आजी बोलतात की अरे जावई बापूंना अंजलीबद्दल कळवलं आहे की नाही कोणी? तर मामा बोलतात की कळवलं ना. तेवढ्यात आता आजी लगेच बोलतात की मग अजून का नाही आले ते घरी? तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की अर्णव ईश्वरीला जाऊन घेऊन पण आला, तरी पण जावई बापूंचा अजून पत्ता नाही आहे, कुठे अडकले ते जावई बापू नेमकं, असं मामाही आपल्या मनाशी बोलत असतात.
तर इकडे मामा तिथून जातात तर मामी खूप वाकड्या नजरेने आजीकडे बघते. ईश्वरी आणि अर्णव हे खूपच एकमेकांच्या जवळ असतात आणि लावण्य मात्र तिथे येते. लावण्य त्यांच्या जवळ येते आणि लगेच जोरजोरामध्ये टाळ्या वाजवू लागते. अर्णव आणि ईश्वरी लगेच लावण्याकडे बघतात आणि दोघे थोडे बाजूला होतात. लावण्य ईश्वरीवर खूपच भडकते आणि बोलते की काय गं, तुझी एंगेजमेंट होती ना आज, मग ती एंगेजमेंट सोडून तू इथे कशासाठी आली आहे? अर्णव या लावण्यावर भडकतो आणि तिला बोलतो की अजिबात ईश्वरीला एकही शब्द बोलायचा नाहीये. त्यावर आता इकडे लावण्य बोलते की अरे तुझ्यावर इतकी वेड्यासारखं प्रेम करतेस आणि ह्या मुलीसमोर तू मला बोलतोस, असं पण ही लावण्य ह्या अर्णवला बोलते. अरे आपली एंगेजमेंट होऊन फक्त काही तास झालेत, मी माझ्या मामा मामींना हॉटेलवर सोडवायला गेले आणि लगेच ही मुलगी इथे, हा फक्त एक डाव आहे, अजिबात इथे यायचं नाही तू पुन्हा, असं पण ही लावण्य ह्या आपल्या लावण्यावर खूप भडकत बोलत असते आणि अर्णव आता ह्या लावण्याकडे खूप रागाने बघतो. त्यानंतर ही लावण्य बोलते की हा अर्णव जो आहे ना तो माझा होणारा नवरा आहे. मी हे जे काही माझ्या डोळ्यांनी बघितलं, तुम्ही दोघे इतके जवळ होते, याचा अर्थ काय काढायचा? You are shut up, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती आपल्या ईश्वरीला बोलत असते. तेव्हा अर्णव बोलतो की हे बघ, तू इथे काय झालं ते अगोदर समजून घे, डायरेक्टली असं काही बोलू नको. बेशुद्ध पडली होती म्हणून ही ईश्वरी जी आहे ती ताईला भेटण्यासाठी आली होती. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की ही काय डॉक्टर आहे का ताईला भेटायला आली होती, असं ही लावण्य अर्णवला बोलत असते आणि आता अर्णव खूपच भडकलेला असतो. त्यावेळेस इकडे लावण्य जी आहे ती ईश्वरीला बोलते की तू नक्कीच माझ्या AIRला भेटायला आली होती, खोटं बोलू नकोस. आता अर्णव या लावण्याला बोलतो की बाद झाली तुझी नाटकं, तू वाटेल ते अजिबात बोलायचं नाहीये, ती मुलगी ऐकून घेतेस म्हणून तू तिचा इन्सल्ट करतेस का, असं पण अर्णव ह्या लावण्याला बोलत असतो. त्यावर आता लावण्य बोलते की अरे मी तुझी होणारी बायको आहे, असं बोलायला तुला पटतं का? काय बोलतोस तू तिच्यासमोर? मला ह्या मुलीचं तोंडसुद्धा बघायचं नाहीये, ही येऊन तुझ्या गळ्यात पडते, मी कसं सहन करू सांग बरं. तेव्हा आता ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला बोलते की एक मिनिट, तुमच्या मनामध्ये जे काही निर्माण झालेलं आहे तसं काही नाहीच आहे, तुमच्या दोघांमध्ये जो काही दुरावा होईल असं काही मी वागणार नाहीच आहे, मी फक्त ताईंना भेटण्यासाठी आले होते, याच्या उपर माझ्या मनात दुसरं काही नाहीच आहे, असं ही बिचारी आपली ईश्वरी जी आहे ती ह्या लावण्याला सांगत असते. तर अर्णव खूप रागाने ह्या लावण्याकडे बघत राहतो. त्यानंतर ईश्वरी पुन्हा बोलते की अहो मला तसं काही करायचं नव्हतं. तर लावण्य बोलते की कशाला खोटं बोलतेस तू, अगं तू हे खोटं बोलून मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नको, मी कन्व्हिन्स होणार नाहीये, असं लावण्य ही ईश्वरीला बोलते. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं तुला, आमचं लग्न होणार आहे आता, त्यामुळे तू माझ्या AIRपासून लांब राहायचं. आणि लगेच लावण्य ही अर्णवचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की बघ आमचा साखरपुडा झालाय, त्यामुळे तू अजिबात माझ्या AIRच्या जवळ फिरकायचं नाही.
अर्णव लगेच बोलतो की हे बघ लावण्या, तुझा आणि माझा जरी साखरपुडा झालेला असला ना तरी माझी आणि ईश्वरीची जी काही मैत्री आहे ती कायम राहणार, तुला मी आताही सांगतो. तर मित्रांनो खूप भडकते आणि लगेच रागराग इकडे आतमध्ये निघून येते. आता ईश्वरीच्या मनाला खूप वाईट वाटतं. तिला वाटतं की आपल्या मनात तसं काही नाही आहे, लावण्य मॅडमनी एवढा का गैरसमज करून घेतला. तेवढ्यामध्ये ईश्वरी अर्णवला बोलते की हे बघा सर, माझ्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम्स वाढत चाललेले आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मला इथे बोलावू नका. जो आहे तो आपल्या ईश्वरीला बोलतो की अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे, त्या लावण्याचं तू काहीच मनावर घ्यायचं नाही, चल मी तुला पोच करतो. तर ईश्वरी बोलते की नाही सर, मी माझी जाते, तुम्ही प्लीज येऊ नका मला सोडवायला, मी हात जोडते तुमच्यासमोर, खरोखर मी माझी जाते, तुम्ही येऊ नका, तुम्ही नका येऊ, कारण लावण्य मॅडम खूप गैरसमज करून घेतील, वाद होतील तुमच्यात माझ्यामुळे, उगाच नको. बघा मित्रांनो, ईश्वरीचं मन किती मोठं आहे, तिच्या मनात तसं काही नाही आहे, परंतु लावण्याने खूप मोठा इश्यू इथे केलेला आहे. दुसरीकडे बिचारी आपली ईश्वरी हळूहळू पायी पायी तेथून निघते आणि अर्णव जो आहे तो तिच्याकडेच एकटक बघत राहतो. अर्णवला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. ईश्वरीचे बाबा जे आहे ते घरात बसलेले असतात आणि सुप्रियाला बोलतात की किती वाजले अजून काय येईना. तेवढ्यामध्ये ही आपली सुप्रिया बोलते की अहो येईलच थोड्या वेळात ती. तेवढ्यामध्ये ईश्वरी दरवाज्यात येते आणि आपल्या आई बाबांना आई आणि बाबा असा आवाज देते. दोघे आपल्या इशूकडे बघतात आणि नम्रता पण जवळ असते, आत्या पण जवळ असते. ही ईश्वरीजवळ लगेच जाते आणि बोलते की अगं अंजली ताईची तब्येत बरी आहे का? तेव्हा आपली इशू बोलते की हो आई, अंजली ताईंची तब्येत चांगली आहे. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की इशू, तुला अर्णव सर सोडवायला आले होतेस का? तर ईश्वरी बोलते की नाही, ते मला निघाले होते सोडवायला, परंतु मी त्यांना बोलले की नाही नका येऊ, मी जाते. तर ईश्वरीचे बाबा लगेच ईश्वरीकडे बघतात. तर आत्या लगेच बोलतात की त्याचं काम झाल्यावर तो कशाला तुझा विचार करेल, बघितलंस का दादा, आपली इशू त्याच्या बहिणीसाठी धावत पळत गेली आणि इथे मुलीला एकटीला पाठवून दिलं. तेव्हा आता ईश्वरी आपल्या आत्याला बोलते की आत्या, ते मला सोडवायला निघाले होते, परंतु मीच त्यांना नको बोलले. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की हे बघ इशू, ह्या लोकांची जवळीक करण्याची काहीच गरज नाही आहे तुला, उगाच नसलेल्या भानगडी तू गळ्यामध्ये पाडून घेऊ नको. तर आत्या लगेच बोलतात की अरे दादा, मी किती दिवसांचं ह्या मुलीला तेच सांगते, परंतु ही अजिबात ऐकायलाच तयार नाही आहे. एकदा काम झाली की ही लोक ओळख दाखवत नाही, अशी लोक, हिला कळत नाही ह्या मुलीला. तेवढ्यामध्ये आपली ईश्वरी बोलते की आत्या, अर्णव सर तसे नाही, ते उलट त्यांचं काम जे आहे ते माझ्याकडे नाहीच आहे, कारण त्यांनी मला क्लाउड किचनमध्ये खूप मदत केलेली आहे. अर्णव सर खूप चांगले आहेत आत्या, तू असं काय बोलतेस? असं पण ईश्वरी ही आपल्या आत्याशी बोलत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरीचे बाबा बोलतात की तू त्या मुलावरून आता आत्याशी वाद घालणार का? तेवढ्यात ईश्वरी बोलते की हे बघा, मी वाद नाही घालत, परंतु अर्णव सरांनी आजपर्यंत मला खूप मदत केलेली आहे आणि अर्णव सर खूप चांगले आहेत मनाने, त्यांच्या मनात तसं काही नाहीच आहे. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की बरं आता बाद झालं, नको त्या विषयावर एवढी चर्चा नको. तर इकडे बाबा बोलतात की नाही नाही, विषयावर तर चर्चा व्हायलाच हवी, नाही तर उद्या पुन्हा नको ते ऐकायला, असं हे बाबा या आईंना बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की अहो तुम्ही असं काय बोलताय? तर इकडे बाबा बोलतात की त्या ईश्वरीची आणि अर्णवची ओळख झाल्यामुळे आपल्याला पुढे नंतर काहीतरी अडचण येणार आहे असं माझं मन मला सांगतंय, असं ईश्वरीचे बाबा सुप्रियाला सांगतात. दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा राकेश जो आहे ना, राकेश आता आपल्या कपाळाला थोडीशी काहीतरी जखम करतो आणि त्यातून ताजं ताजं असं रक्त येत असतं आणि ही जखम जी आहे ती ताजी आहे हे मामांच्या लक्षात येतं. राकेश घरी येतो आणि राकेश लगेच आता ह्या मामांना बोलतो की कुठे आहे माझी अंजली, मला तिला एकदा बघू द्या. तेवढ्यात मामा बोलतात की अहो तुमच्या डोक्याला काय लागले ते? तेव्हा राकेश बोलतो की नाही नाही, माझं जाऊ द्या, मरू द्या. तर मामा बोलतात की तुम्ही हॉस्पिटलला का नाही गेले? तर राकेश बोलतो की अहो माझं काहीच नाही, मला अंजलीचं पडलंय, मला अंजली अशी बेशुद्ध झाली, मी कसं जाईल डॉक्टरांकडे, असं म्हणत आता राकेश लगेच अंजलीच्या रूममध्ये निघून जातो. राकेशच्या जवळ इकडे आपला हा अर्णव पण असतो आणि मामा पण असतात. दुसरीकडे मामा जे आहे ते अर्णवला बोलतात की राकेशचा म्हणजे जावई बापूंचा नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, कारण त्यांच्या डोक्याला जी काही जखम आहे ती ताजी जखम आहे आणि ते नाटक करतात. तर दुसरीकडे आता ही लावण्य जी आहे ती मामींना सांगते की आता मी आजींच्या पाठीमागे लागून लवकरच आता ह्या लग्नाचा मुहूर्त काढणार आहे आणि लवकरच AIRशी लग्न करणार आहे आणि त्या मुलीला तोंडावर पाडणार आहे, असं ही लावण्य जी आहे ती आपल्या मामींना बोलत असते. दुसरीकडे नम्रता जी आहे ती आपल्या ईश्वरीला बोलते की ईश्वरी, तुझ्या हातामध्ये साखरपुड्याची अंगठी चढली नाहीये, त्यामुळे हा एक नियतीचाच काहीतरी संकेत तर नसेल ना? असं जेव्हा ही आपली नम्रता ईश्वरीला बोलत असते तेव्हा ईश्वरी मात्र त्या गोष्टीचा विचार करत असते. तर मित्रांनो, नेमकं आता होणार तरी काय व पुढे हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.